की नको नको ते तुझं मला अन्न नको, तुझ्या मला काही पुऱ्या नको. एका अवताराने जर स्वीकारला हर्ष असेल, एखाद्या अवताराने दिलेला पुढार असेल, दुसरा अवतार तो कार्य करत असतो. अशा प्रकारचे उदाहरण आपलं चरित्रांमध्ये आहे, स्मृतींमध्ये आहे. आणि म्हणून सौभागाचा पुढार तो श्री प्रभू गोसावी साच केला. ज्यावेळेला सौभागाला स्वामी म्हणतात की आम्ही तुमच्या अंतकाळी सर्व विधी आम्ही तुमचे व्यवस्थित करू, आमचे स्वामी उत्तरापंथीकडे निघून जातात, पण तोच मनोधर्म आमच्या गोविंद प्रभूंनी जाणला आणि सौभागाची अंत्ययात्रा स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण केली. अशा प्रकारचा हेतू पूर्ण करण्यासाठी अनेक अवतार एकमेकाचे सहाय्यभूत असतात. तोच मनोदय आमच्या या परंपरेने जोपासत एकमेकाला प्रति प्रेमाप्रती एकमेकाला बांधून परस्पराचं प्रेम संवर्धन करून धर्म संप्र धर्म संप्रदायाची वृद्धिंगतता करत करत अनेकांच्या विचाराला उजाळा देत देत स्वामी श्री चक्रधरांचं तत्वज्ञान आत्मसात करून अनेक प्रकारे आपली उन्नती साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या अवतार दिनाच्या निमित्तानं जो आपला मायबाप आहे, ज्या परमेश्वराने आपल्याला दिलेला हा अमौलिक संदेश आहे आणि जे आमचं जीवन आहे, जीवाचे जीवन परमेश्वर, अशा प्रकारचं अभिवाक्य स्वामींच्या मुखातील आहे. प्रापंचिक संपत्ती ही असंपत्ती आहे. आणि गदोनायक भांडारी यांना स्वामी म्हणतात की सुख साधनाने तो देव मिळत नाही, तो तुम्हाला कष्टमय प्रवासाने तो त्या ठिकाणी प्राप्त करावा लागेल. तयाची परी आहे तो जेणे परी व्हावा. डोक्याला दगड आपटला, डोकं फोडून घेतलं तर देव होत नाही, पण त्याच्या परीने गेलं तर निश्चितच ईश्वर मिळू शकतो. अशा प्रकारची अस्थिपरी निरूपण करून आमचे सर्वज्ञ उत्तरापंथीचा प्रवास करतात आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये येऊन ज्योत धरणाच्या कार्याची मुहूर्तमेढ आमच्या स्वामींनी रोवलेली आहे. आणि आम्ही त्या सर्व पंथाचे पाईक आहोत. प्रत्येकाचं आमचं कर्तृत्व आहे आणि तो भाव शुद्ध ठेवून, अंतःकरणात प्रीती ठेवून, सौजन्य ठेवून, परस्पराला एकमेकाला सहकार्य करून अशा प्रकारचे उत्सव जिथे होत असतील त्या सगळ्यांनी त्यामध्ये सम्मिलित झालं पाहिजे. एकमेकाला विरोध न करता धर्मरूप कार्य पुढे कसं जाईल या माध्यमातून आपला धर्म पुढे आणि विचार स्वामींचे पुढे जातील हे सहकार्य एकमेकाला करून आपल्या आत्मिक उन्नतीचा मार्ग प्रत्येकाने साधावा या ठिकाणी ही अपेक्षा करतो. या निमित्ताने मला दोन शब्द बोलण्यासाठी कार्याध्यक्ष म्हणून संधी या ठिकाणी दिली. या सर्व या मंडळाचे जे काही सदस्य आहेत आणि सर्व नागपूर मंडळी हे सर्व माझे प्रेमाचे सर्व संत आहेत, सगळ्यांना दंडवत करून माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.